नमस्कार मंडळी, नमस्कार. मी अमोल स्वागत करतो कोकणवारी यूट्यूब चॅनलच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, या आधीचा व्हिडिओ तुम्ही बघितला असाल, GPL म्हणजे गणपतीपुळे प्रिमियर लीग स्पर्धेची पूर्वतयारी. तर आज तारीख आहे 10 फेब्रुवारी. तर आजपासून गणपतीपुळे प्रीमियर लीगला सुरुवात होणार आहे आणि आज पहिलाच दिवस असणार आहे, उद्घाटन दिवस. तर बघूया मंडळी, ही स्पर्धा कशी सुरू होते. या संदर्भातला हा छोटासा ब्लॉग तुम्हाला म्हटलं दाखवूया, जेणेकरून तुम्ही पण ही स्पर्धा तिथली उद्घाटन वगैरे कसं होतं आहे काय हे बघाल. तर त्यासाठी निघालो आहे, थोडा उशीरच झाला आहे, 8:30 वाजलेत. तर निघतो आता गणपतीपुळ्याच्या मानेवाडीत आणि सातवं पर्व आहे. गेली 6 वर्षे सुंदररित्या आयोजन नियोजन चंडिका मित्रमंडळ मानेवाडी यांच्या वतीने केलं जाते आणि सातव्या वर्षामध्ये ही स्पर्धा पार पडते. चला जाऊया आणि स्पर्धेची सुरुवात, गणपतीपुळे प्रीमियर लीगची सुरुवात कशी होते बघूया. चला. तर मंडळी, पोचलो आहे गणपतीपुळ्यात आणि सुंदर असं मैदान. इकडे थोड्याच वेळात ट्रॉफीचं अनावरण होणार आहे आणि GPL स्पर्धेला सुरुवात होईल. तर इकडे बघू शकता काय माहोल आहे जबरदस्त. इकडे समालोचन कक्षामध्ये सर्वजण आहेत. त्यानंतर इकडे मान्यवर कक्ष आहे, इकडे बघू शकता, इकडे देखील मान्यवर कक्ष आहे. आणि सुंदर असं ढोलांच्या गजरा, ढोल ताशांच्या गजरात इथे स्पर्धेला सुरुवात होणार आहे.
हॅलो, चारही संघाच्या संघ मालकांनी लाईन अप करून यायचं मैदानाला. एक राऊंडिंग मध्ये दोन संघ, दुसऱ्या राऊंडिंग मध्ये पुढचे दोन संघ उभे राहतील, याची नोंद घ्यायची.
अंदाज घ्यायचा मग ठरवायचं.
विद्यार्थी आणि सर्वप्रथम मी मंडळाचं विशेष अभिनंदन करतो की एक चांगला निर्णय त्यांनी घेतले. कुठल्याही नेत्याला किंवा गावच्या प्रमुखाला न बोलवता यांनी ज्यानं आपल्या गणपतीपुळेचं नाव मोठं केलंय आणि त्या नॅशनल लेवलच्या खेळाडूच्या हस्ते आपण दीप प्रज्वलन करतो. त्यामुळे पुन्हा एकदा जरा सर्व खेळाडूंना मी सांगेन की आपण जोरदार टाळून जाऊया. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय.
संगम सुयोग चव्हाण, तायक्वांदोमध्ये शालेय राष्ट्रीय सुवर्ण पदक विजेता, ज्यानं जगाच्या पटलावरती तायक्वांदो. दैवत आई चंडिकेच्या चरणी आपण नतमस्तक होऊया. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. ग्रामदैवत श्री चंडिका देवी आणि तिच्या आशीर्वादाने, तिच्या कृपेने, गणपती बाप्पाच्या कृपा आशीर्वादाने या गणपतीपुळे नगरीमध्ये आता आपण पाहणार आहोत बॅट आणि बॉलचं युद्ध, म्हणजेच क्रिकेटचा रणसंग्राम. ग्रामदेवतेला आणि त्याचबरोबर मंगलमूर्तीच्या चरणी आपण नतमस्तक होतोय. कुठलंही विघ्न न येता निर्विघ्नपणे कोणालाही
स्वाभिमानाचं, अभिमानाचं.
कडून नाणेकडून दिली जाते. कोण ठरेल टॉस बाबत आपण आपलं मनोगत व्यक्त करा.
तर मंडळी, उद्घाटन झालेलं आहे आणि आता खऱ्या अर्थाने स्पर्धेला सुरुवात होते. पहिला सामना BBC Bhutewadi आणि रुद्र स्पोर्ट्स यांचा सुरू होणार आहे. BBC भुतेवाडीने टॉस विन केला आहे आणि गोलंदाजी घेतली आणि इकडे मनोगत व्यक्त केलं जात आहे.
धन्यवाद ओंकार. खरोखरच ही स्पर्धा म्हणजे पिंटू गावणकर आणि त्यांचे सहकारी यांचं खूप खूप अभिनंदन करावं तेवढं थोडं आहे, कारण या जी तुम्हाला सर्व या स्पर्धेची आखणी दिसते, एक महिना जवळजवळ हा माणूस मेहनत घेतो.
स्वतःचं नाव, वडिलांचं नाव, अगदी साता सर्व मायबाप क्रीडा रसिकांना विनंती असेल, एकदा जोरदार टाळ्या गणपतीच्या गोल्डन मॅन साठी इथे झाल्या पाहिजे. त्या स्पर्धेची आठवण म्हणून त्याला पुष्पगुच्छ, श्रीफळ आणि एक ट्रॉफी इथे दिली जाते. एक स्पर्धेची आठवण म्हणून. दम होता नावात म्हणून चर्चा होती प्रत्येक गावागावात, असा गोल्डन मॅन संगम चव्हाण. आणि त्यात देखील यथोचित सत्कार इथे केला जातोय. श्री चंडिका मित्रमंडळ गणपतीपुळे यांच्याकडून केला जाणारा हा सत्कार इथे आपण पाहतोय. चिन्ह, मायेची उबदार शाल, प्रेमाचं प्रतीक गुलाब आणि श्रीफळ देऊन यथोचित सत्कार इथे केला जातोय. ज्यांनी
येस, thank you. दापोलीची आन बान शान गौरव पाटील. बघूया क्रीडांगणाच्या दिशेने. छत्रपती शिवाजी महाराज आमचा राजा, छत्रपती शिवाजी महाराज आमचा गुरु, छत्रपती शिवाजी महाराज आमचा राजा, छत्रपती शिवाजी महाराज आमचा गुरु. आठवूया इतिहास, वाढवूया आत्मविश्वास आणि करूया खेळ सुरू. छत्रपती शिवाजी महाराज की गणपती बाप्पा
जय!
मोरया.
येस, पहिला बॉल घेऊन बॉलिंग मार्कवरती इथे दाखल झालाय गोलंदाज सुयश. Right arm round the wicket आणि स्ट्रायकिंग एंडला इथे खेळण्यासाठी सज्ज होतोय सयान खरे. सयान म्हणजे फयान आहे क्रिकेटचं. आणि सुयश पंडित बॉलिंग मार्कवरती, बेस्ट वर्सेस बेस्ट. स्ट्रायकिंग एंडला सयान म्हणजेच राजापूरचं फयान. यावेळी लेग स्टिकच्या बाहेर आहे बॉल. सुयश महागडा ठरतोय का लाभदायक ठरतोय पाहावं लागेल. यावेळी फेकला गेला बॉल. येस, यावेळी थोडीशी गती चांगली होती. फिल्डिंग लाजवाब इथे झालेली पाहायला मिळते. इथे डॉट बॉल आलाय. थोडस जज केलं जाईल, कारण पहिला सामना आहे. विकेट कशा पद्धतीने ऍक्टिव्ह आहे, कुठे टप्पा पडल्यानंतर कसा बाउन्स आहे, याचा अंदाज इथे घेण्याचा इरादा यावेळी बीबीसीसी भुतेवाडी संघाने आखलाय, कारण टॉस जिंकल्यानंतर प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा त्यांनी निर्णय घेतला. हो, यावेळी गती कमी होती, टप्पा अचूक होता, चांगला बाउन्स इथे पाहायला मिळाला. और सयान, हो हो, यावेळी रुद्रा स्पोर्ट बालगुंड संघाची धावसंख्या 10, बिनबाद 10. दापोलीचा क्रिकेट ज्याने गाजवला असा खेळाडू. परंतु या गणपतीपुळेच्या पावन भूमीमध्ये पाहूया कशा पद्धतीने फलंदाजी करतोय. पहिला बॉल ड्राईव्ह केलाय, कव्हर हाय फिल्डर, डॉट बॉलने षटकाला सुरुवात करतोय. एक शानदार फील्ड इथे पाहायला मिळाले गोलंदाज कुणाल याच्याकडून. कुणालचा पुढचा चेंडू गौरव पाटील साठी. हो यस, यावेळी गुडघ्यांच्या थोडासा पुढे, calling combination, running calling combination ते सरस पाहायला मिळालं. Kunal Shigwan, next ball, right arm round the wicket. यावेळी स्ट्रायकिंग एंडला राजापूरचा फयान म्हणजेच आपला सयान. यावेळी ऑफ स्टिकच्या.
तर मंडळी नमस्कार. काल 10 फेब्रुवारी आणि गणपतीपुळ्यामध्ये गणपतीपुळे प्रीमियर लीगचा शुभारंभ होता आणि त्यानिमित्ताने मी पण गेलो होतो. तर सुंदररित्या स्पर्धेला सुरुवात झाली. आकर्षक अशी विद्युत रोषणाई, ढोल ताशांचा गजर, फटाक्यांची आतषबाजी, उपस्थित सर्व मान्यवर आणि खास करून प्रमुख पाहुणे. उद्घाटनाला कोण, तर ज्याने राष्ट्रीय स्पर्धेमध्ये घवघवीत असं यश संपादन केलं असा तो गणपतीपुळ्याचा सुपुत्र चव्हाण म्हणून आहे. तर त्याला तिथे शुभारंभासाठी बोलवलं होतं. त्याचे मार्गदर्शक शिक्षक देखील होते. तर त्यांच्याकडून शुभारंभ झाला आणि त्यानंतर स्पर्धा सुरू झाली. खरोखर चांगल्या पद्धतीचे पहिल्या दिवसातले सामने त्या ठिकाणी खेळवले गेले. असेच 4 दिवस पुढे सामने असणार आहे आणि 14 तारखेला या स्पर्धेचा समारोप असेल. तर मंडळी, मी पण गेलो होतो, त्याच्यामुळे समालोचन करायला देखील तिथे भेटलं. आयोजकांची विनंतीला मान देऊन आपल्याला पण तिथे संधी भेटली समालोचन करायची. त्यानंतर जेवणाची पण व्यवस्था आयोजकांनी केली होती. सुंदररित्या जेवण वगैरे होतं. त्यानंतर बरोबर 1:45 वाजता सामने संपले आणि त्यानंतर मी घरी आलो. 2 वाजले म्हणून व्हिडिओचा एंड करायचा ठेवला होता, तर तो आज करतोय. तर अशा पद्धतीने गणपतीपुळ्याची प्रीमियर लीग सुरू झालेली आहे. तर मित्रांनो, अजूनही 4 दिवस ही स्पर्धा असणार आहे. स्पर्धा बघायला या. प्रत्यक्षात नाही जमलं तर यूट्यूबवरती रत्नागिरी स्पोर्ट लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती जावा, तिथे ऑनलाईन बघा स्पर्धा आणि त्याच्या माध्यमातून तुम्ही चांगली एखादी कमेंट देखील करू शकता आणि स्मार्ट वॉच हे जे बक्षीस आहे ते देखील जिंकू शकता. तर अशी सगळी स्पर्धा आहे गणपतीपुळे प्रिमियर लीग पर्व 7. तर नक्की बघा आणि व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करून शेअर पण करा. भेटू पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये.